जवळा बाजार इथं रहिवासी असलेले ज्येष्ठ नेते मुनीरभाई पटेल हे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेत्यांबद्दल काय म्हणाले, काय बोललेत पाहूयात. मुनीरभाई पटेल.
प्रथम मी होळीच्या आणि रमजानच्या सगळ्या लोकांना, सगळ्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये जे आहे ते इंडिया आघाडी आणि NDA यांच्या सरळ लढत होईल असं वाटतंय. आणि काँग्रेस पक्षाचं एक मी कार्यकर्ता म्हणून काँग्रेस पक्ष आणि त्याच्यासोबत असणारे इंडिया आघाडीतून घटक पक्ष जे की मग उद्धव ठाकरे साहेब यांची शिवसेना, शरद पवार साहेब यांची राष्ट्रवादी, ह्यांची एक संयुक्त आम्ही जिल्ह्यावर एक बैठक घेतलेली आणि संयुक्त बैठकीमध्ये सगळेच कार्यकर्ते जवळपास या पक्षाचे, इंडिया आघाडीतले, आपचे सुद्धा असे सगळे कार्यकर्ते तिथं आलेले होते. आता वंचितसुद्धा आमच्यासोबत येणार आहे असं एक बोलणं चालू आहे आणि निश्चित आम्हालासुद्धा आशा आहे की आंबेडकर साहेबसुद्धा आमच्यासोबत राहतील. आणि हेच आम्ही सगळे 4-5 जणांचे पक्षाचे कार्यकर्ते एक जागी येऊन आम्ही एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये नेते मंडळी बी Hingoli जिल्ह्यातले होते. त्यामध्ये एक पहिलं ठराव असं झालं आमचं की या NDAच्या, या मोदी सरकारच्या विरोधामध्ये आपण लढलं पाहिजे आणि हे लढण्यासाठी आपण कुठंतरी एका जागी आलं पाहिजे. तर या मुद्द्यावर आम्ही सगळे एका जागी आलो. पक्ष कोण्याही घटक पक्षाला तिकीट जावो, त्या पक्षांनी कोणालाही तिकीट देवो, तरीही आम्ही सज्ज आहोत की जे NDAच्या उमेदवाराला म्हणजे त्याचा विरोध करण्यासाठी. आणि आम्हाला सगळ्यांना ही आशा आहे की निश्चितपणे यावेळेस इंडिया आघाडीचं जे उमेदवार कुणीही राहो ते बहुमतांनी आणि एक चांगल्या मताधिक्य घेऊन हे निवडून येईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. राहिली गोष्ट काँग्रेसच्या बाबतीमध्ये, काँग्रेसचे आमचे इच्छुक उमेदवार आहेत. आम्हाला वाटतंय की काँग्रेसला जागा सुटावी. काँग्रेसला जर जागा सुटली तर आम्हाला आनंदच होईल. आणि काँग्रेसचेही आमचे आजच्या परिस्थितीमध्ये आमचे 2 उमेदवार इच्छुक आहेत. त्यापैकी स्वर्गीय राजूजी सातो यांच्या पत्नी प्रज्ञाताई सातो हे एक उमेदवार म्हणून इच्छुक आहेत. दुसरे आमचे Hingoli जिल्ह्याचे प्रभारी नाईक साहेब ते सुद्धा इच्छुक आहेत. ह्या दोघांपैकी कोणालाही काँग्रेसला जर तिकीट सुटलं आणि दोघांपैकी कोणालाही तिकीट भेटलं तर फार मोठ्या मत आधिक्याने ते निवडून येतील. त्याच पद्धतीनं जर काँग्रेसला सुटलं नाही, अशी चर्चा आहे की उद्धवजी ठाकरे साहेबांनी जे सभा घेतल्या इथे 2-3, त्यामुळं लोकांमध्ये ही चर्चा आहे की बाबा सेनेला तिकीट सुटणार आहे, तर आम्हाला त्याच्यामध्ये सुद्धा आनंद आहे. कारण सेनेला बी तिकीट सुटलं तर त्यांच्याकडून 2-3 जण इच्छुक आहेत. ते आष्टीकर म्हणून माजी आमदार ते इच्छुक आहेत, तुमचे रुपालीताई गोरेगावकर ते सुद्धा इच्छुक आहेत आणि आपल्या वसमत विधानसभेमधले माजी मंत्री मुंद्रा साहेबसुद्धा इच्छुक आहेत. तिघापैकी कोणालाही भेटलं तर काही फरक पडणार नाही. लोक आणि हे सगळे कार्यकर्ते इंडिया आघाडी हे काम करणार आहे.